शाळा आमची आहे किती छान. शाळा आमची आहे किती छान. रोज आम्ही शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान. रोज आम्ही शाळेत येणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार. अभ्यासही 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 इथे करणार. रोज आम्ही शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान. रोज आम्ही शाळेला येणार. ला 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 ला. नवीन नवीन गोष्टी सगळ्यांशी दोस्ती. नवीन नवीन गोष्टी सगळ्यांशी दोस्ती. इथे आम्ही इथे आम्ही इथे आम्ही सारं शिकणार. इथे आम्ही सारं शिकणार. रोज आम्ही शाळेला येणार. ला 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 ला. लिहुनी वाचूनी शिकुनी सवरुनी. लिहुनी वाचूनी शिकुनी सवरुनी. अफलातून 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 होऊन जाणार. अफलातून होऊन जाणार. की रोज आम्ही शाळेला येणार. की रोज आम्ही शाळेला येणार. ला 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 ला.